तांबूस फुटता उधळे लाली, भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या, आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गणरायाच्या आगमनानंतर सगळं वातावरण भक्तिमय होऊन जातं. यामध्ये सर्वजण तल्लीन होऊन जातात. बाप्पाच्या आगमनाच्या तयारीमध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता राहू नये म्हणून सर्वजण झटत असतात. याच पार्श्वभूमीवर गणरायाची आरास केली जाते. त्याचं मखर, त्याची आरास हे डोळे दिपवून टाकणारे असतात. गेल्या काही वर्षांपासून या आरास रचनेत बदल झाले आहेत. यंदा इकोफ्रेंडली आरास सजावटीची मागणी आहे. यामधून पर्यावरणाचे भान आणि गणरायाचा सण यांचं संतुलन साधत एक वेगळ्या पद्धतीची आरास केली जात आहे. कुंभार गल्ली, शाहूपुरी या ठिकाणी अशा पद्धतीचे इकोफ्रेंडली मखर बनवण्यासाठी अनेक हात राबताना दिसून येतात.
थर्मोकॉलला पर्याय काढायचा होता. ते थर्मोकॉलला पर्याय म्हणून आपल्या इथं WPC foam निर्मिती करून आता हे तयार केलेला आहे. आता हे आपल्याला येतोय मुंबई, गुजरात, पुण्यातून इकडं आपल्याकडे ते ट्रान्सफर होऊन आपण त्याचं कटिंग करून ते मंदिर तयार करून आपण हे कस्टमरपर्यंत पोहोचवतोय. इको फ्रेंडली एक 40-50 कार्य आपल्या इथं शाहूपुरीतच आता आपल्याकडे 40-50 शॉप आहेत, त्यामध्ये सगळीकडे असे मंदिर बनतात. आणि जर डिजिटलबद्दल बोलायचं झालं, डिजिटल फ्लेक्स प्रिंट, तर त्याबद्दल ते काय आपण काय ज्यांची मागणी असेल त्या पद्धतीने आपण ते तयार करून पुरवतो. आता आपण घरगुती गणपतीसाठी 2 फुटापर्यंत, 2 फुटापासून 3 फुटापर्यंत आपण आता घरगुती मखर केलेले आहेत. आणि मंडळाच्या काय फ्लेक्स बोर्ड असतात ते काय 6 फुटापासून 10 फुटापर्यंत, 15 फुटापर्यंत, 20 फुटापर्यंत करू शकतो आपण.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.